आम्ही दुःखात होता म्हणून बघता उतरता होतं तर ह्यांचं बी घड्याळ नेलं आणि चिन्ह बी घेऊन गेली. ही लाडकी बहीण लय बहिणीवर प्रेम आले म्हणून नाही, ती लाडकी खुर्ची योजना वाचवण्यासाठी आणलेली ही योजना आहे. पहिल्यांदा ईडीची धाड पडती. ओ पडते का ना? आता खुरपण्याला बाईला सुद्धा माहीत झालं का नाही ईडीची धाड कोणावर पडती ती? फक्त विरोधकावर. मला वाटतंय पवार साहेबांची भेट जर झाली नसती तर कदाचित माझं राजकारणातलं एक मात्र खंत त्या ठिकाणी राहिली असती. पण आमच्या बाबानं बिचारानं भाजपात प्रवेश केल्यामुळे ती बी खंत माझी पुसून निघाली. मी ती भाजपचं वाक्य सारखं ऐकतोय लंके साहेब, ना खाऊंगा ना खाने दूंगा. आई गेलं का नाही? मग निवडणुकीत काय गोळ्या बिस्किट वाटत होती का? अनेक निवडणुका येतात, निवडणुका जातात, पण कामाचा माणूस बाबांनो कधीही सोडायचा नसतो, नाहीतर पश्चातापाची वेळ आपल्यावर आल्याशिवाय राहत नाही. ते बघितलं आणि हे बघत असताना इथले स्मशानभूमीचं सुद्धा मला वाटतंय पंचक्रोशी तिथं आजूबाजूला अशा पद्धतीचं स्मशानभूमी कुठंच नसल. आणि स्मशानभूमी करत असताना जी जागा लागणार होती, शासनाचा निधी तर आणलाय पण जागा मिळत नाही लक्षात आल्याच्या नंतर स्वतः आर्थिक झळ सहन करून ज्यांनी ती जागा घेण्यासाठी मदत केली असे आपले कर्तव्यदक्ष आमदार रोहितदादा पवारांनी ती जागा घेतली. ती स्मशानभूमी त्या ठिकाणी आता आकाराला आलेली आपल्याला बघायला मिळते. हा सुद्धा उपक्रम आताच लंके साहेबांनी सांगितलं की आमदारांना असं करावं असं काही बंधन नाही, पण माझ्या भागात ज्या भागाचं मी नेतृत्व करतोय तिथल्या माझ्या लहान लेकरांना सुद्धा अभ्यासाच्या बाबतीत, शाळेत येण्याच्या बाबतीत काय अडचण असेल तर तिथं ती दूर झाली पाहिजे. ह्या भावनेतनं आज जवळपास 2000 सायकलीचं वाटप या ठिकाणी आपण करतोय. ह्याच्या पूर्वी जवळपास 10,000 सायकलीचं वाटप या ठिकाणी आदरणीय रोहितदादांच्या माध्यमातून स्वखर्चातनं त्यांनी त्या ठिकाणी केलंय. मी मगाशी काही कार्यकर्त्याकडनं ऐकत होतो की दादा एका बाजूनं काम करतायतच, पण दादांचे वडील, दादांच्या आई सुद्धा या मतदारसंघामध्ये भगिनीसाठी, आमच्या युवक शेतकऱ्यांसाठी काय करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीनं पुढे जाणं गरजेचं आहे याच्या बाबतीत सुद्धा फार मोठ्या प्रमाणात काम करतायत. आणि मला वाटतंय एक लक्षात घ्या, अनेक निवडणुका येतात, निवडणुका जातात, पण कामाचा माणूस बाबांनो कधीही सोडायचा नसतो, नाहीतर पश्चातापाची वेळ आपल्यावर आल्याशिवाय राहत नाही. अनेक लोक आहेत नुसतं PR करणारे, पण प्रत्यक्षात काम ह्या पद्धतीचं एखाद्या मतदारसंघात होत असेल तर मला वाटतंय आता कामाच्या माध्यमातून 5 वर्षातनं त्यांनी दाखवून दिलंय. मी रोहितदादा खरं आधी आमच्याकडं आमचे विरोधकच राष्ट्रवादीत असल्यामुळे मला पवार साहेबांना कधी भेटायची संधी मिळाली नव्हती, मला जवळून बघता आलं नाही. तसं बघायला गेलं तर मी खरंच भाग्यवान माणूस आहे की स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांना मला जवळून बघता आलं, त्यांच्याबरोबर काम करता आलं. स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांना मला जवळून बघता आलं, काम करता आलं. आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम करता आलं. मला वाटतंय पवार साहेबांची भेट जर झाली नसती तर कदाचित माझं राजकारणातलं एक मात्र खंत त्या ठिकाणी राहिली असती. पण आमच्या बाबानं बिचारानं भाजपात प्रवेश केल्यामुळे ती बी खंत माझी पुसून निघाली.
मी बघून बघितलं की एका राजकारणी माणसानं कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण कोण असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. आज एवढं वय झालेलं असताना सुद्धा स्वतःच्या वेळेची मॅनेजमेंट, प्रत्येकाला वेळ देणं, प्रत्येकाचं समजून घेणं, जनतेशी डायरेक्ट कनेक्ट ठेवणं, मला वाटतं ह्या पद्धतीचं काम पवार साहेबांनी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये केलंय, उभ्या महाराष्ट्रानं त्या ठिकाणी पाहिलंय. आज खरं बघायला गेलं तर मला वाटतं ऊसाच्या आणि सोयाबीनच्या जेवढ्या व्हरायट्या नसतील तेवढ्या आता पक्षाच्या झाल्यात. कुणामुळे झाल्यात तुम्हाला माहिती आहे? आता काय ते सांगत नाही, हाय का नाही? नुसतं शिवसेना म्हणून जमत नाही, उद्धव बाळासाहेब ठाकरे मग टपा पडते, अरे ही इकडचं आहे. आम्ही दुःखात होता म्हणून बघता उतरता होतं तर ह्यांचं बी घड्याळ नेलं आणि चिन्ह बी घेऊन गेले. तिथं बी आता पक्षाची परिस्थिती आणि दाखवून दिलं, त्या ठिकाणी दाखवून दिलं, जनतेनं दाखवून दिलं की दडपशाहीनं लोकांना गृहीत धरून केलेलं राजकारण जनता कधीही मान्य करत नाही. त्याचा हिशोब जेव्हा निवडणुकीत मतदान करायची वेळ येते त्यावेळेस लोक त्याचा हिशोब करतात. मला दादांचं कौतुक दुसऱ्या बाबतीत अजून करायचंय. तुम्हाला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये काय होतंय? पहिल्यांदा ईडीची धाड पडती. हो पडते का ना? आता खुरपण्याला बाईला सुद्धा माहित झालं का नाही ईडीची धाड कुणावर पडती ती? फक्त विरोधकावर. आणि जसा ती विरोधक त्यांना सामील झाला रे झाला की धाड. किती उदाहरणं सांगू तुम्हाला, उदाहरणं सांगून मी वेळ घालू इच्छित नाही. तुम्हाला माहिती आहे खुरपेणाऱ्या माझ्या महिलेला, माझ्या भगिनीला जर कळालं असेल की ह्या पद्धतीचं राजकारण चालू आहे, पण बांधवांनो खरंच शाबासकीची थाप आणि खरा शूरवीरपणा, खरा मर्दपणा जर कोणी दाखवला असेल तर तो रोहितदादा पवारांनी दाखवला. अरे अशा ईडीच्या किती धाडी टाकाच्या ती टाका, किती त्रास द्यायचा तेवढा द्या, पण मी माझ्या पक्षाला, माझ्या पक्ष नेतृत्वाला आणि ज्या जनतेनं मला मतदान टाकलंय त्या मतदाराला गद्दारी न करता प्रामाणिकपणे त्यांच्या सोबतच राहीन. यांनी ज्या पूर्ण महाराष्ट्राला निक्षून सांगितलं आणि पालन केलं, असं नेतृत्व मला वाटतं ह्या मतदारसंघाला आपल्याला लाभलेलं आहे. आज या ठिकाणी कामाचं उद्घाटन करत असताना मी दादांना सांगितलं की विकासाच्या बाबतीत तर आपला हात कोण धरू शकत नाही, पण लोकांना सुद्धा डायरेक्ट कनेक्ट आहेत आपण, डायरेक्ट उपलब्ध आहेत आपण. प्रत्येक माणसाचा विचार तुम्ही त्या ठिकाणी केलाय, प्रत्येक सामान्य माणसाशी संपर्कात तुम्ही आहेत आणि म्हणून तुम्ही बिलकुल ह्या मतदारसंघाची काळजी करायचं काय कारण आहे का? कडपस्तोर मागची कटाळली काय?
दादा, तुम्ही पूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी फिरा. हा मतदारसंघ खंबीरपणे तुम्हाला त्या ठिकाणी महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतानं निवडून आणण्यासाठी सक्षम आहे. काम आहे, कनेक्ट आहे, त्यामुळं बाकीच्या गोष्टीची कुठं काळजी करायची काही आवश्यकता त्या ठिकाणी नाही. आज या ठिकाणी आपण बघितलं असेल, मी ती भाजपचं वाक्य सारखं ऐकतोय लंके साहेब, ना खाऊंगा ना खाने दूंगा. आई गेलं का नाही? मग निवडणुकीत काय गोळ्या बिस्किट वाटीत होती का? कुणाचे पैसे आले होते हो प्रत्येक गावागावात? मग ते खाऊंगा ना खाने दूंगा, मग कुठून आणलं घरचं काय? बांधवानो, ह्याचा विचार आता तुम्ही करणं गरजेचं आहे. नुसतं बोलण्याचे म्हणजे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. आता आमच्या मध्य प्रदेशचं उदाहरण घेऊन ती चाललीत. ही लाडकी बहीण, लय बहिणीवर प्रेम आलंय म्हणून नाही, ती लाडकी खुर्ची योजना वाचवण्यासाठी आणलेली ही योजना आहे लाडकी बहीण. तुम्ही बघितलं असेल, आता इथं शेतकरीच असाल की तुम्ही, काय होता सोयाबीनचा भाव? 11,000 रुपयाने सोयाबीन घातलेला आठवतं का नाही? क्विंटल होता का नाही? आता किती झालाय? 11,000 रुपयाचं क्विंटल 4,000 आपण घालायला लागला, म्हणजे क्विंटलला कितीचं नुकसान आहे? 6,000, 6 का 7? 7,000 रुपये एका क्विंटलला. एकरात किती निघतंय सोयाबीन तुमच्याकडे? 10 क्विंटल तरी. 10 क्विंटलचं 7,000 रुपयानं जर नुकसान झालं तर किती रुपयाचं नुकसान झालं एकरात? 2 एकर असेल तर, 3 एकर असेल तर, अरे लाख लाख 2-2 लाख रुपये तुमचे बुडवले तर 1500 रुपये घेऊन तुमचं मत घ्यायला आले. द्याचाल का? द्याचाल का? कांदा असते का नाही इथं? काय अवस्था केली आहे सरकारनं? आता तुमचं अनुदान आता अनुदानाचं असतील बघा सगळी शेतकरी, ती निकी ह्याला जायती, आधार ह्याला जोडा, ती फोन त्याला जोडा, आणि ती जोडून झाल्यावर, सगळं जोडून झाल्यावर आता प्रतीक्षा करा. ती ई पीक पाणीचं आहे का नाही खेळ तुमच्याकडं? ज्यानं केली आहे त्याचंच नाव नाही, ती लागलं हिंडायला, इकडून हिंड तिकडून हिंड. आणि गमत कसं, पैसे सरकारचे आणि त्याचा अर्ज त्याच्यावर फोटो आहे. आता फोटो कुणाचे तुम्हाला माहिती आहे, त्यांच्या फोटोसाठी आपण 10 रुपये खर्चून आणायचं भरा फॉर्म. अरे आम्हाला आधी अनुदान दिलेलंच आहे की तुम्ही तेव्हा काय फोटो बघून फॉर्म भरून दिला का तुम्हाला? बांधवांनो, ह्या पद्धतीचं सरकार आहे. मी तर काल सांगितलं, ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला मदत करत असताना अटी आणि निकष लावता, आता शेतकऱ्याची जबाबदारी आहे की अटी आणि निकष लावूनच ह्यांना मतदान करायचं, ह्यांना दाखवायचं कसं काय असतंय ती. दाखवणार का नाही? काय काळजी करायचं कारण नाही. बांधवानो, ह्या ठिकाणी मला आपल्या सगळ्याला सांगायचं की प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला वाटतंय रुपया भरले की निघाली, वाटतंय का नाही शेतकऱ्याला? पण बाकीचे 17,999 एका हेक्टरला आपण एकच रुपया भरताव, बाकीचे 17,999 कोण भरते? केंद्र सरकार आणि राज्य सरकार. आता केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे पैसे म्हणजे कुणाचे? कुणाचे? सकाळी उठला, आंघोळ करायचं म्हणलं साबण आणला, आंघोळ झाली तेल लावायचं म्हणलं, अंडरपॅन्ट चड्डी घालायचं म्हणलं तरी हाय का नाही? माणूस वारल्याच्या नंतर वर पोहोचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी, म्हणजे मेल्यावर सुद्धा सुट्टी. मग पैसे कुणाचे आहे ती? तुमचे सर्वसामान्य लोकांचे टॅक्सच्या रूपात गोळा झालेला पैसा. बांधवानो, 17,999 रुपये एका हेक्टरला कंपनीच्या मड्यावर घालते विमा कंपन्या. आणि कंपन्या कोणत्या? Reliance, Bharti AXA, HDFC Ergo, सगळ्या प्रायव्हेट सेक्टरमधल्या कंपन्या. 18,000 रुपये एका हेक्टरला कंपनीला द्यायचं आणि पुन्हा त्याच्याकडे मागत बसायचं, दे रे दे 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 दे. ते आपल्याला काहीतरी 1000 दी, 2000 दी. म्हणून दादा मी सुद्धा लोकसभेत मागणी केली की या योजनेच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा नफा विमा कंपन्याला जातोय, ही योजना तुम्ही बंद करा आणि जे 18,000 रुपये तुम्ही कंपनीच्या मड्यावर घालता ते 18,000 डायरेक्ट कुणाच्या खात्यावर टाका. पण मला वाटतंय अशा पद्धतीची योजना करायला फक्त एकच गबरू लागतंय, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबासारखं नेतृत्व त्या ठिकाणी आवश्यक आहे. फक्त दादा 72,000 कोटी रुपयामध्ये देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज त्या ठिकाणी पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना माफ केलं होतं. आज तुम्हाला माहिती आहे कुणाचं माफ केलंय? 16 लाख कोटीचं. 22 वेळेस आपल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं असतं एवढ्या रकमेत. किती वेळेस? एकदा तरी केलं का?
मला वाटतं ह्याचा विचार आता सर्वसामान्य शेतकरी बांधवांनी करणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. बांधवानो, बरेचसे विषय आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. मला वाटतं इथं दादांबद्दल मी फारसं काही सांगावं, तुम्हाला वेगळं काही सांगावं अशी काही आवश्यकता नाहीये. शेवटी माणसाचं कामच बोलत असतंय आणि येणाऱ्या विधानसभेला ते काम निश्चितपणे ठणकावून त्या ठिकाणी बोलल, मोठा आवाज करल, एवढं मात्र आपल्या सगळ्याचा उत्साह बघून मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. आज लंके साहेब, आता तुम्ही आमदार होता, मी बी आमदार होतो, एक नाही तर दोन तालुका, आता खासदार झाला, आता तालुका किती? तुमच्याकडे 6 आहेत, माझ्याकडे 11 आहेत. एक जण पॅन्टीला ओढूस तर दुसरं शर्टाला ओढतंय. आता सगळ्याचं समाधान करणं फार मोठी गोष्ट आहे. मलाही वाटतंय सगळीकडे गेलं पाहिजे, सगळ्यांना भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, पण मर्यादा आहेत. आणि म्हणून लंके साहेब तुम्हाला म्हणलं आणि तुम्हाला सांगतो, खासदारानं जर सर्वसामान्य लोकांशी संपर्क ठेवला तर कोणी जरी आलं तरी त्याचा पराभव करू शकत नाही. माझ्या बाबतीत सुद्धा माझ्या कोट्यावधी रुपये देत होते, मताला 1000 घे, 2000 घे, मला हिनवायचे. ही काय खासदाराचं काम आहे का? लोकांना दाखविलं काय काम आहे ती खासदाराचं. सामान्य लोकांच्या अडचणीला, सामान्य लोकांच्या व्यथेला आपण जेव्हा अडचणीत असलेल्या माणसाच्या हाकेला ओ दिला तर सामान्य जनता कधीही ते विसरत नाही, कायमस्वरूपी लक्षात ठेवते. मला वाटतं याचं मूर्तिमंत उदाहरण कुठं असेल तर ही ओमराजे तुम्हाला इथं दिसतंय. आणि म्हणून दादा तशाच पद्धतीचं काम आपण ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा केलंय. निश्चितपणे इथली जनता आपल्याला अपेक्षित असला कौल दिल्याशिवाय राहणार नाही. आज ही सगळं बघून आम्हाला सुद्धा बऱ्याचशा कल्पना सुचल्या दादा. आता तर तुमच्या सगळ्या मी आता भेटणार आहे सगळ्यांना की आमच्याकडे सुद्धा काय काय करता येतंय ती. आता बचत गटाच्या महिलाच्या बाबतीत त्यांनी सांगितलं की नुसतं बचत गट योजना शासनाची नाही राबवली तर त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यांना मशनी दिल्या की तुम्ही काय तयार करायचं आणि तयार झालेला माल विकण्यासाठी मार्केट सुद्धा उपलब्ध करून द्यायची जबाबदारी मला वाटतं इथं दादांनी त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. इतक्या चांगल्या पद्धतीचं काम आहे. निश्चितपणे दादा आपला सुद्धा आमच्याकडे जिथं जिथं कुठं लागेल तिथं निश्चितपणे हक्कानं आम्ही तुमच्याकडे येऊ. आता आमचा बोजा पडलाय तुमच्यावर आणि आपणही तितक्या ताकदीनं मदत कराल ही आशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाळगतो. आणि अतिशय दैदिप्यमान अशा पद्धतीचं, म्हणजे तुम्हाला फरक दिसतंय का नाही हो? कडपस्तोर जाणवतंय का नाही? मग पहिलं तसंच दणकं खात जायचंय का कसं? चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे का नाही?
सभा राष्ट्रवादीची आणि गाजवली ओमराजे निंबाळकरांनी. रोहित पवारांचा तोंड भरून कौतुक केलं. निलेश लंकेच्या इंग्लिशची स्तुती केली. राष्ट्रवादीची सभा ठाकरेंच्या वाघाने गाजवली.
राष्ट्रवादीची सभा ठाकरेच्या वाघाने गाजवली. मोदींवर हल्ला केला, कांदा आणि सोयाबीनच्या विषयावर बोलले. लाडकी बहीण योजनेवरून अजितदादा आणि फडणवीसांना धुतलं. रोहित पवार आणि सभेत आलेल्या लोकांना हसवलं. भाषणामध्ये स्वर्गीय मुंडे साहेब, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींना उजाळा दिला. आता सगळीकडे ओमराजेंच्या याच भाषणाची चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीची सभा अक्षरशः ठाकरेचा वाघ ओमराजे निंबाळकरांनी गाजवली. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.